पीटीआर ॲग्रोचा सर्व पिकांसाठी नाविन्यपूर्ण आविष्कार soil plus humax strong.
Soil plus humax strong हे जमिनीची सुपीकता वाढवते व माती भुसभुशीत करण्यास मदत करते.
सफेद मुळ्यांची वाढ होऊन पिकाला अधिक प्रमाणात अन्नद्रव्य प्रदान करून देते.
तीव्र उष्णतेत जमिनीत दीर्घकाळ ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे पिकाला पाणी देण्याचे अंतर वाढते.
जमिनीत पाण्याची मात्रा अधिक झाल्यास त्याचा निचरा करण्यास मदत करते.
झाडावरील ताण कमी करून निरोगी ठेवण्यास मदत करते.
तसेच पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाल्याने उत्पादनात वाढ होते.
सर्व प्रकारच्या जमिनींसाठी उपयुक्त आहे.
तर आजच घेऊन या पीटीआर कंपनीचे संशोधित व combination product soil plus humax strong.